नमस्कार मंडळी, तुम्ही ऐकताय sangli चं नव्वद पॉईंट चार green community radio station. मंडळी, आपल्या घरामध्ये जी वयोवृद्ध मंडळी असतात ना, ती अनुभवानं आणि वयानंही ज्येष्ठ श्रेष्ठ असतात. जसं आपण त्यांचा आदर करतो, त्यांची काळजी घेतो ना, त्याचप्रमाणे भारत सरकार देखील साठ वर्षांवरील सर्व व्यक्तींची, या ज्येष्ठांची खूप सारी काळजी घेत असतं. कारण ज्या अभिमानानं, ज्या दिमाखात ही मंडळी पूर्वी आपलं आयुष्य जगत होती, तोच त्यांचा अभिमान, आनंद वृद्धापकाळात सुद्धा टिकून राहावा असं सर्व वृद्धांना वाटतं ना. पण ते अनेक कारणांनी काही वेळेला अशक्य होऊन बसतं आणि शारीरिक किंवा आर्थिक समस्यांना त्यांना सामोरं देखील जावं लागतं. अशा सर्व ज्येष्ठ मंडळींचं आयुष्य सुकर व्हावं, त्यांना स्वाभिमानानं जगता यावं, गरीब, असहाय्य, निराधार वयोवृद्धांचं पोषण व्हावं, ज्यांना घर नाही अशांना निवासाची व्यवस्था व्हावी म्हणून सरकारनं खूप साऱ्या योजना आणलेल्या आहेत. त्या योजना सगळ्या ज्येष्ठ मंडळींपर्यंत पोहोचाव्यात आणि सर्वांना त्या माहिती व्हाव्यात यासाठी आता आपण ऐकणार आहोत एक विशेष कार्यक्रम. चला तर मग ऐकूया सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयानं प्रायोजित केलेला कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि नव्वद पॉईंट चार ग्रीन कम्युनिटी रेडिओ निर्मित अटल वयो अभ्युदय योजनेवर आधारित ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा हा विशेष कार्यक्रम.
आजोबा, अहो तुमची छडी कुठे आहे?
हम्म.
छडीशिवाय चालणार कसे तुम्ही?
अरे हो ग लक्ष्मी, बघ ना, ही छडी शोधता शोधता नेहमीच उशीर होत असतो.
हम्म.
अरे छडीचं काय घेऊन बसली आहेस? कधी चष्मा शोधावा लागतो, कधी रुमाल शोधावा लागतो, काही विचारू नकोस.
<laughs> या दोन्ही गोष्टी सध्या माझ्याकडे आहेत.
हा,
हे घ्या, मी शोधून ठेवल्यात. ही तुमची छडी आणि हा तुमचा चष्मा.
गट गट.
या दोन गोष्टींशिवाय तुमचं काम होऊ शकत नाही, हो ना?
ते तर आहेच लक्ष्मी. अगं म्हातारपणी आधार देणाऱ्या याच गोष्टींमुळे रोजची कामं सोपी होतात.
हम्म. आजोबा, मला वाटतं आपण आज या सहाय्यक तंत्रज्ञानाविषयी बोलूया का रेडिओवर?
हो हो,
कारण याच्याच माध्यमातून ज्येष्ठांना खूप फायदे होत असतात. हे तंत्रज्ञान आपण कसं वापरू शकतो हे सुद्धा आपल्याला सांगता येईल.
माहिती खरंच महत्वाची ठरेल ही.
हम्म. पण ते सांगण्या अगोदर आपल्या कार्यक्रमाची माहिती द्यायला हवी.
हो.
श्रोते हो, मागील काही दिवसांपासून आपण देशभरामध्ये ज्येष्ठांसाठी ज्या वेगवेगळ्या योजना सरकार राबवत आहे त्याची माहिती रेडिओवरून देतो आहोत.
हम्म.
सामाजिक न्याय आणि सशक्तीकरण मंत्रालयाच्या माध्यमातून ह्या सगळ्या योजना ज्येष्ठांसाठी राबवल्या जातात, ज्यामध्ये ज्येष्ठांसाठी एकीकृत कार्यक्रम ही एक योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून वृद्धाश्रम, इतर देखभाल गृहांच्या संचालनासाठी अशासकीय संस्थांना किंवा सेवाभावी संस्थांना अनुदान दिलं जातं.
तसंच एक चार पाच सहा सात one four five six seven ही आपली एल्डर हेल्पलाईन आहे.
हम्म
इथं फोन करून तुम्ही पेन्शन संदर्भात, कायदेशीर बाबींच्या संदर्भात, रेशन कार्ड, आवास योजना, आयुष्मान कार्ड योजना, प्रधानमंत्री सन्मान निधी योजना यासारख्या अनेक योजनांविषयी मोफत माहिती आणि त्याचबरोबर मार्गदर्शन मिळवू शकता.
सुनिए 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 हमारे बड़े और बुजुर्ग, खाइए अच्छा, खाइए स्वस्थ भोजन, रहिए फिट ताकि सेकंड इनिंग हो hit. That's a super six.
बात तो सही है, पर हमारे ऐसे बुजुर्गों का क्या जो है आर्थिक रूप से कमजोर, जिनसे है पोषण बड़ी दूर।
अरे भाई, भारत सरकार लेकर आई है अटल अभ्युदय योजना का बुजुर्ग पोषण अभियान। अब ना रहेगा कोई भी मजबूर, सबको मिलेगा पोषण भरपूर।
कैसे कैसे?
वो ऐसे, पोषण अभियान का उद्देश्य बुजुर्गों में पोषण की कमी को दूर करना है, विशेष रूप से ग्रामीण क्षेत्रों में जहां बुजुर्गों का पोषण स्तर निम्न पाया गया। अध्ययन से पता चला कि कम पोषण के कारण बुजुर्गों की रोग प्रतिरोधक क्षमता कम होती है। ऐसे में अभियान का उद्देश्य निर्बल बुजुर्गों को प्रतिदिन एक पौष्टिक भोजन प्रदान करना है, जिससे उनकी जीवन में गुणवत्ता की वृद्धि हो सके। हाँ, और बुजुर्गों के लिए लोकली उपलब्ध फल, सब्जी, हरे पत्तेदार सब्जियां, दालें आदि उपलब्ध कराया जाएगा। साथ ही रोज का भोजन भत्ता बीस रुपए निर्धारित है। इसमें समुदाय आधारित संगठनों जैसे कि गांव के बुजुर्गों के स्वयं सहायता समूह, एन आर एल एम के तहत संगठित स्वयं सहायता समूहों, आंगनबाड़ी केंद्रों और गांव में कार्यरत गैर सरकारी संगठनों के सहयोग भी लिए जाएंगे। तो हो गया ना सबके फिट और बुढ़ापे के हिट बनाने का इंतजाम। तो बढ़ेगा हमारे बड़ों का स्वास्थ्य और उनका सम्मान, क्योंकि हमारे बुजुर्ग हमारा अभिमान। सामुदायिक रेडियो स्टेशन संगठन के सहयोग से सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय द्वारा जनहित में जारी।
हम्म
अनेक जण एकटे राहत असतात, त्यांना कुठल्या प्रकारची मदत करावी लागली तर ही एल्डर हेल्पलाईन तुमची मदत व्हावी यासाठी प्रयत्न करू शकते.
करेक्ट. आणि आजोबा, जेरिएट्रिक केअर गिव्हर्स ट्रेनिंग म्हणजेच वृद्धांची देखभाल करण्यासाठी सुद्धा प्रशिक्षण आता आपण घेऊ शकतो.
बर,
वृद्धावस्थेमध्ये खरं तर अनेक प्रकारची मदत लागते. थोडक्यात काय की त्यांच्या गरजा खूप जास्त असतात, पण तेवढ्या सेवा उपलब्ध होत नाहीत. मग हे अंतर मिटवण्यासाठी देखभालकर्त्यांचा एक उत्तम समूह तयार व्हावा या उद्देशाने हे प्रशिक्षण दिलं जातं.
पुढे आहे senior care ageing growth engine.
हम्म.
हे एक असं पोर्टल आहे की ज्याच्या वापरामुळे ज्येष्ठांची दैनंदिन कामं खूप सोपी होणार आहेत.
हम्म.
केंद्र सरकारनं याविषयी एक मोठं पाऊल उचललेलं आहे. वरिष्ठ नागरिकांसाठीच्या सेग या पोर्टलच्या माध्यमातून विश्वासार्ह स्टार्टअपच्या द्वारे वरिष्ठ नागरिकांच्या देखभालीसाठी उत्पादन आणि सेवा प्रदान केल्या जातील. सेग त्यासाठी वन स्टॉप एक्सेस असेल.
अरे इतनी सुबह सुबह कौन है भाई? अरे बड़े बाबू, मेरे घर आप? क्या करूं सुखी भाई, रोज तुम्हारे साथ टहलता था, अब दस पंद्रह दिन से तुम आ ही नहीं रहे। क्या कहूं बड़े बाबू, अब चला ही नहीं जा रहा, उम्र भी बढ़ती जा रही है, जोड़ों के दर्द से चलना मुश्किल है। तो मेरे जैसे वॉकर क्यों नहीं ले लेते, साथ साथ टहलने का मजा फिर आ जाए। अरे बड़ा बाबू, हमारे पास इतने पैसे कहाँ कि हम भी ले लें अपना वॉकर। अरे काका, अब चिंता छोड़िए, राष्ट्रीय वयोश्री योजना से नाता जोड़िए। क्या है ये राष्ट्रीय वयोश्री योजना? अरे काका, हमारे भारत सरकार ने हमारे देश के सत्तर प्रतिशत वृद्ध नागरिक जो आयु संबंधित विकलांगता का सामना कर रहे हैं, जो बी पी एल की श्रेणी में आते हैं या जिनकी मासिक आय पंद्रह हजार तक है, उन्हें जीवन सहायता उपकरण प्रदान करने का काम किया है, जिसमें चलने वाली छड़ी, बैशाखी, वॉकर, ट्राइपोड छड़ी, सुनने की मशीन, कृत्रिम दांत और चश्मे, wheel chair, folding chair commode, knee belt, spine belt, neck belt, कमर का बेल्ट जैसे उपकरण फ्री में मिल रहे हैं। अच्छा, ऐसा क्या? हमें कैसे मिले और किसी को मिला है क्या? भारत सरकार ने सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय के तहत राष्ट्रीय वयोश्री योजना कृत्रिम अंग निर्माण निगम एलिमको द्वारा देश भर में इस योजना द्वारा शिविर लगाकर तीन लाख साठ हजार एक सौ पचहत्तर से ज्यादा वरिष्ठ जनों को उपकरण दिए हैं। इसके लिए आप शिविरों में Aadhaar card, PAN card, ration card, आय प्रमाण पत्र लेके जा सकते हैं। या अगर ऑनलाइन रजिस्ट्रेशन कराना है काका, तो आप social justice dot G O V dot in पर विजिट करके ऑनलाइन रजिस्ट्रेशन करा सकते हैं। और सबसे सरल तो ये होगा कि आप एल्डर लाइन एक चार पांच छह सात पर कॉल करें अभी। अरे वाह, कितनी अच्छी जानकारी दी तुमने। अब मैं भी लूंगा वॉकर और बड़े बाबू के साथ मैं भी सैर पे जाऊंगा। वयोश्री योजना का लाभ उठाएं, वृद्ध जनों का सम्मान उन्हें लौटाएं। सी आर ए द्वारा निर्मित, सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय द्वारा जनहित में जारी।
त्यानंतर राष्ट्रीय वयोश्री योजना आहेच, जी वरिष्ठ नागरिकांसाठी शारीरिक सहाय्यक उपकरणं प्रदान करते. ही योजना अर्थातच केंद्र सरकारकडून राबवली जाते. वरिष्ठ नागरिक कल्याण कोषकडून या योजनेचं व्यवस्थापन केलं जातं.
लक्ष्मी, त्याचबरोबर मोतीबिंदूच्या ऑपरेशनसाठी सुद्धा आयुष्मान भारतच्या अंतर्गत ज्येष्ठांसाठी निःशुल्क सेवा दिली जाते.
चरितार्थाचा अधिकार मिळवून देणारा कायदा हा कित्येक आई वडील आणि आजी आजोबा यांच्यासाठी उपयुक्त ठरतोय.
ज्यांच्याकडे कोणताही उत्पन्नाचा स्रोत नाहीये आणि जे स्वतःचा चरितार्थ चालवण्यासाठी सक्षम नाहीयेत असे आई वडील किंवा वृद्ध नागरिक या कायद्याच्या अंतर्गत आपल्या मुलांकडे चरितार्थासाठीचा दावा करू शकतात.
हम्म हो.
आता यामध्ये आई वडील ही संकल्पना कुणाकुणाला सामावून घेते, तर जैविक, दत्तक घेतलेले किंवा सावत्र आई वडील सुद्धा याच्यामध्ये येतात बरं का.
हम्म हं हं बर,
या सर्व कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून ज्येष्ठांचं आयुष्य सुगम व्हावं, त्यांचं राहणीमान उच्च दर्जाचं राहावं यासाठीच सरकार प्रयत्न करतंय.
खरंय लक्ष्मी. यासारख्या योजनांमुळे किंवा त्यांचा परिणाम म्हणून पिढ्या पिढ्यामध्ये नवं नातं सुदृढ होण्यासाठी खूप मदत होते.
खरंय,
अरे तरुण वर्ग सुद्धा वृद्ध वर्गाशी जोडला जातोय.
अगदी बरोबर आजोबा. वृद्धांचं आयुष्य क्रियाशील राहावं यासाठी त्यांचं शिक्षण आणि कौशल्य विकास यांना सुद्धा सरकार महत्व देत आहे बरं का.
शिवाय वृद्धांच्या अनुकूल सुलभ आणि समर्थनयुक्त अशा वातावरणाची निर्मिती सुद्धा होत असतेच.
आणि आर्थिक साक्षरतेच्या माध्यमातून गुंतवणूक, बचत, पेन्शन आणि इतर अनेक योजनांच्या बद्दल माहिती सुद्धा मिळतीये. ज्येष्ठांच्या मानसिक स्वास्थ्य आणि कल्याणासाठी अनेक विषयांवर अनेक ठिकाणी बोललं जात आहे.
शारीरिक क्रिया, व्यायाम, योग या माध्यमातून वरिष्ठ सक्रिय आणि स्वस्थ राहणं शिकतायत.
श्रोते हो, ह्या सर्व योजना कशासाठी बरं? तर ज्येष्ठ नागरिकांना जगण्यासाठी सक्षम बनवणं हा या योजनांमागचा उद्देश आहे.
आणखी एक विशेष गोष्ट आहे लक्ष्मी.
कोणती?
अगं ह्या वर्षीच्या महाकुंभमेळ्यामध्ये दिल्या जाणाऱ्या सुविधा त्या सुद्धा ज्येष्ठांना यात्रा सुलभ होण्यासाठी मदत करतायत.
हम्म, खरंय.
बारह वर्ष में होने वाले महाकुंभ मेले में जाने का मन किसका नहीं होता, और जीवन के इस पहर में महाकुंभ एक अवसर भी है आध्यात्म और भक्ति का। प्रयागराज में तेरह से छब्बीस जनवरी दो हज़ार पच्चीस में होने वाले महाकुंभ में सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय आप सभी बुजुर्गों के मेले में सम्मिलित होने को आसान और सुविधाजनक बना रहा है। इस अवसर पर मंत्रालय संचालित कर रहा है अपना एक सुविधा स्टॉल, जहां वृद्ध जनों को मिलेगी हर तरह की सुविधा और सहायक उपकरण, साथ ही उचित सलाह भी। और साथ ही सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय आप सीनियर सिटीजन से यात्रा के दौरान कुछ सावधानी बरतने की अपील भी कर रहा है। आप सभी ये यात्रा अकेले ना करें और किसी को अपने साथ जरूर लाएं। ज्यादा भीड़ भाड़ में सावधानी बरतें और भीड़ से बचें, घबराएं नहीं, धैर्य बनाए रखें। मेले के नियमों का पालन करें। किसी असुविधा में सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय के स्टॉल पर या नजदीकी सहायता अधिकारियों से संपर्क करें।
महाकुंभ मेला आपके लिए सफल रहे और सुरक्षित भी, इसकी कामना के साथ सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय आपको महाकुंभ मेले की शुभकामनाएं दे रहा है। सी आर ए द्वारा निर्मित और सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय द्वारा जनहित में जारी।
श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा हा सामाजिक न्याय आणि सशक्तीकरण मंत्रालयाद्वारा संचालित आणि कम्युनिटी रेडिओ असोसिएशन द्वारा प्रस्तुत कार्यक्रम.
आपण आता सहाय्यक तंत्रज्ञानाविषयी आणि त्याच्या फायद्यांविषयी बोलतो.
हं.
मला वाटतं लक्ष्मी, एक नाटिका ऐकूया आणि त्यातून काय समजतंय ते बघूया.
हो, चालेल.
रेडिओवरून ना म्हातारपण चांगलं आणि जगण्यासाठी सोपं कसं बनवता येईल यासाठी अनेक उपाय सांगितले जात आहेत. वेगवेगळ्या योजनांची माहिती दिली जातीये. त्याचबरोबर त्यामध्ये आणखीन एक गोष्ट सांगितली जाते, ती ही की म्हातारपण आलंय म्हणून थांबून न जाता कायम काहीतरी शिकत राहिलं पाहिजे. नवीन कौशल्य आत्मसात केली पाहिजेत.
हम्म.
आत्ताच्या पिढीबरोबर पाऊल टाकलं पाहिजे बघ. या सगळ्यामुळं आपला मेंदू कार्यरत राहतो आणि मग बाकीच्या या व्याधी आपल्याला जाणवतही नाहीत.
खरंय.
हम्म फिरायला गेलं पाहिजे, पर्यटन केलं पाहिजे. आणि जरी घरातली कोणती व्यक्ती आपल्या सोबत नसतील किंवा आपल्याला वेळ देऊ शकत नसतील तर आपल्या आजूबाजूच्या अनेक ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आपण सहभागी होऊ शकतो, इतरांना मदत करू शकतो, जमेल तितका व्यायाम सुद्धा करू शकतो, पोषक आहार घेऊ शकतो.
हम्म. हम्म.
आणि जर आपण समाजामध्ये कृतिशील राहिलो, ऍक्टिव्ह राहिलो तर त्रास होण्यासाठी काही कारणच उरणार नाही. हो ना? आता बोल, काय वाटतं तुला?
क्या बात आहे.
हम्म
खरंय ग राणी, खरंय.
मग
तू अगदी सोप्या पण बऱ्याच गोष्टी सांगितल्यास बघ.
हा, आता कसं बोललास? हम्म हा हम्म
हा, ए ऐक ना, मला काय वाटतं, आपण ही गोष्ट ना काकांना सांगायला हवी.
नक्कीच नक्कीच. आणि बरं का सूरज, ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारीला दुजोरा देण्यापेक्षा त्यांना आपण उपाय सांगूया, ज्यामुळे काय होईल, त्यांना जगण्याची एक नवीन उमेद मिळेल.
हम्म. हम्म.
आणि सरकारी योजना तर त्यांच्याबरोबर आहेतच.
अगदी बरोबर बोललीस बघ राणी.
हम्म.
अरे इतनी सुबह सुबह कौन है भाई? अरे बड़े बाबू, मेरे घर आप?
क्या करूं सुखी भाई, रोज तुम्हारे साथ टहलता था, अब दस पंद्रह दिन से तुम आ ही नहीं रहे।
क्या कहूं बड़े बाबू, अब चला ही नहीं जा रहा, उम्र भी बढ़ती जा रही है, जोड़ों के दर्द से चलना मुश्किल है।
तो मेरे जैसे वॉकर क्यों नहीं ले लेते? साथ साथ टहलने का मजा फिर आ जाए।
अरे बड़ा बाबू, हमारे पास इतने पैसे कहाँ कि हम भी ले लें अपना वॉकर।
अरे काका, अब चिंता छोड़िए, राष्ट्रीय वयोश्री योजना से नाता जोड़िए। क्या है ये राष्ट्रीय वयोश्री योजना? अरे काका, हमारे भारत सरकार ने हमारे देश के सत्तर प्रतिशत वृद्ध नागरिक जो आयु संबंधित विकलांगता का सामना कर रहे हैं, जो बी पी एल की श्रेणी में आते हैं या जिनकी मासिक आय पंद्रह हजार तक है, उन्हें जीवन सहायता उपकरण प्रदान करने का काम किया है, जिसमें चलने वाली छड़ी, बैशाखी, वॉकर, ट्राइपोड छड़ी, सुनने की मशीन, कृत्रिम दांत और चश्मे, wheel chair, folding chair, commode, knee belt, spine belt, neck belt, कमर का बेल्ट जैसे उपकरण फ्री में मिल रहे हैं। अच्छा, ऐसा क्या? हमें कैसे मिले और किसी को मिला है क्या? भारत सरकार ने सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय के तहत राष्ट्रीय वयोश्री योजना कृत्रिम अंग निर्माण निगम एलिमको द्वारा देश भर में इस योजना द्वारा शिविर लगाकर तीन लाख साठ हजार एक सौ पचहत्तर से ज्यादा वरिष्ठ जनों को उपकरण दिए हैं। इसके लिए आप शिविरों में Aadhaar card, PAN card, ration card, आय प्रमाण पत्र लेके जा सकते हैं। या अगर ऑनलाइन रजिस्ट्रेशन कराना है काका, तो आप social justice dot G O V dot in पर विजिट करके ऑनलाइन रजिस्ट्रेशन करा सकते हैं। और सबसे सरल तो ये होगा कि आप एल्डर लाइन एक चार पांच छह सात पर कॉल करें अभी। अरे वाह, कितनी अच्छी जानकारी दी तुमने। अब मैं भी लूंगा वॉकर और बड़े बाबू के साथ मैं भी सैर पे जाऊंगा।
वयोश्री योजना का लाभ उठाएं, वृद्ध जनों का सम्मान उन्हें लौटाएं। सी आर ए द्वारा निर्मित, सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय द्वारा जनहित में जारी।
श्रोते हो, ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा या कार्यक्रमामध्ये आज आपण सहाय्यक तंत्रज्ञानाविषयी बोलतो आहोत. ज्येष्ठत्व किंवा म्हातारपण किंवा वृद्धत्व हे सहज सोपं सुंदर कसं बरं करता येईल हे सांगणारी एक नाटिका आत्ताच आपण ऐकली. या नाटिकेच्या माध्यमातून आपण अशा अनेक सोप्या सोप्या गोष्टी ऐकल्या ज्याचा अवलंब करून आपण हे ज्येष्ठत्व जगण्यासाठी सुसह्य करू शकतो. तसंच सहाय्यक तंत्रज्ञानाबाबतीत सुद्धा आहे. हे सहाय्यक तंत्रज्ञान ज्येष्ठांना स्वातंत्र्य मिळवून देत आहे. आपण सर्वांनाच ठाऊक आहे की शरीराची सोबत नसताना आयुष्याचे दिवस पुढे ढकलणं ही म्हणावी तितकी सोपी गोष्ट नाही. डिमेन्शिया असेल, अँझायटी असेल किंवा शारीरिक असहाय्यता, या सगळ्याच बाजूंनी ज्येष्ठत्व घेरलेलं असतं. अशा वेळेला आपली मुलं सोबत नसताना जेव्हा ते कामावर गेलेले असतात किंवा आपल्यापासून थोडे दूर राहत असतात तेव्हा आपल्या नातेवाईकांना, मुलांना सुद्धा आपली काळजी लागून राहिलेली असते.
ह्या सगळ्या गोष्टींवर तोडगा म्हणून सध्या वेगवेगळी उपकरणं आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध असतात. त्यापैकी काही उपकरणं मला आज इथे सांगायला नक्कीच आवडतील. आपल्या सगळ्यांनाच स्मार्ट वॉच माहिती आहे, जे वेळ दाखवतं, ज्या स्मार्टफोनला मोबाईल फोन कनेक्टेड असतो, त्यावर बटन क्लिक करून आपण बोलू सुद्धा शकतो. त्याच प्रकारचा पर्सनल अलार्म म्हणून एक गॅजेट येतं. स्मार्टफोन सारखंच अतिशय वापरासाठी सोपं असं हे गॅजेट आहे. हे दोन प्रकारामध्ये उपलब्ध आहे. पेंडंट म्हणून सुद्धा तुम्ही ते गळ्यात घालू शकता किंवा स्मार्टवॉच सारखं हातामध्ये सुद्धा घालू शकता. आता हा पर्सनल अलार्म तुम्ही कोणकोणत्या गोष्टीसाठी वापरू शकता बरं? तर हा पर्सनल अलार्म तुम्ही तुमच्या तुमच्या दैनंदिन आयुष्यामधल्या गोष्टींसाठी वापरू शकता. जसं की एखादी डिमेन्शिया झालेली व्यक्ती असेल किंवा साधारणपणे आपल्या म्हातारपणात स्मरणशक्ती कमी होत असते, पण वेळच्या वेळी गोळ्या घ्यायच्या असतात, वेळच्या वेळी औषधं घ्यायची असतात, अशा वेळेला हे अलार्म तुम्हाला मदत करतात. एका विशिष्ट वेळी तुम्ही जर ते सेट केलेत तर त्यावेळेला तुम्हाला अलार्म तुमच्या त्या गोष्टींची आठवण करून देतं, ज्यामुळे तुम्ही औषधं घ्यायला विसरत नाहीत. त्याचबरोबर हे पर्सनल अलार्म एका मॉनिटरिंग कॉल सेंटरला सुद्धा कनेक्टेड असतात. तुम्ही बटन प्रेस करून तातडीची मदत किंवा तुम्ही अडचणीत असल्याची माहिती या कॉल सेंटर्सना कळवू शकता, जिथून तुम्हाला तातडीची मदत मिळू शकते. शिवाय या डिव्हाइसमधून तुम्ही संवाद सुद्धा पोहोचवू शकता. एखादा निरोप असेल तर तो पोहोचवू शकता. जर अशा या अलार्म्समध्ये जीपीएस ट्रॅकर सुद्धा बसवलेला असेल तर तो तुमचं लोकेशन तुमच्या आप्तांना किंवा या मॉनिटरिंग कॉल सेंटरला कळण्यासाठी मदत करतो, जेणेकरून तुम्ही कुठे बाहेर फिरायला गेलेले आहात आणि तुम्ही कुठे गेलेले आहात हे तुम्ही विसरलेले आहात, तर अशा वेळेला हा जीपीएस ट्रॅकर तुमच्या आप्तांना खूप जास्त मदतशीर ठरू शकतो तुमचा ठाव ठिकाणा सापडण्यासाठी. एकूणातच तुमच्या सुरक्षेची हमी घेणारा आणि वेळच्या वेळी तुमच्या छोट्या मोठ्या गोष्टींची आठवण तुम्हाला करून देणारा हा पर्सनल अलार्म तुम्ही नक्कीच वापरू शकता. दुसरं गॅजेट आहे, त्याला म्हणतात टेलिकेअर सिस्टीम. टेलिकेअर म्हणजे काय, तर अंतरावरून केली जाणारी काळजी. जसं मी आधीही सांगितलं की मुलं आपल्या सोबत राहत नाहीत किंवा मुलं ऑफिसला वगैरे जातात तेव्हा आपण घरी एकटे असतो. अशा वेळेला ही टेलिकेअर सिस्टीम तुम्हाला मदत करू शकते. या टेलिकेअर सिस्टीममध्ये पर्सनल अलार्म सुद्धा असतात, जीपीएस ट्रॅकर सुद्धा असू शकतो. पण या केसमध्ये तुम्ही घरातल्या वेगवेगळ्या ठिकाणी सेन्सर्स सुद्धा बसवू शकता. शक्यतो आपलं एक रुटीन ठरलेलं असतं, आपले दैनंदिन कामाच्या वेळा ठरलेल्या असतात. आपण किती वाजता उठतो, किती वाजता आंघोळ करतो, किती वाजता गार्डनमध्ये फिरायला जातो किंवा बाहेर फिरायला जातो, अशी अनेक आपली दैनंदिनीतली कामं ही ठरलेली असतात, त्याच्या वेळा ठरलेल्या असतात. जर त्या वेळांमध्ये काही गडबड झाली तर हे सेन्सर अलार्म्स मॉनिटरिंग कॉल सेंटर्सला तसं इंडिकेशन पाठवतात. म्हणजे काय, तर तुम्ही बेडवर झोपलेले असताना तुमची एक ठराविक वेळ असते, सकाळी सात वाजता तुम्ही बेडवरून खाली उतरत असाल. जर हे सेन्सर्स त्या ठिकाणी प्लेस केलेले असतील, एखाद्या वेळेस जर काहीही कारणाने तुम्ही बेडवरून त्या वेळेला उठला नाहीत तर हे सेन्सर्स पुढे मेसेज पाठवतात की ही क्रिया आज या वेळेला घडलेली नाहीये. अशा वेळेला तुमच्या आप्तांना आणि पुन्हा एकदा मॉनिटरिंग कॉल सेंटर्सला हा निरोप जातो की काहीतरी गडबड असू शकते. ते तातडीने तुमच्याशी संपर्क साधतात आणि परिस्थिती व्यवस्थित आहे ना, काही गडबड नाहीये ना, याची खातरजमा करून घेतात. बरेचदा ज्येष्ठ नागरिक जेव्हा एकटे घरामध्ये असतात तेव्हा गॅसचं बटन सुरू राहणं किंवा पाण्याचा नळ सुरू राहणं अशा सुद्धा समस्या येतात. या ठिकाणी सुद्धा तुम्ही हे सेन्सर्स बसवू शकता, जेणेकरून या दोन गोष्टींमध्ये जर काही गडबड झाली तरी सुद्धा त्याचं इंडिकेशन आप्तांना किंवा मॉनिटरिंग कॉल सेंटर्सना मिळू शकतं. यामुळे पुढचा धोका टळू शकतो. पुन्हा एकदा तुमचा दिवस सुरक्षित आणि आरोग्यपूर्ण जाण्यासाठी ही टेलिकेअर मॉनिटरिंग सिस्टीम तुम्हाला मदत करते. एक महत्वाची गोष्ट सांगायची राहिली की जर दरवाजा उघडा राहिला असेल तरी सुद्धा या सेन्सर्सच्या माध्यमातून तुम्हाला त्या बाबतीत एक अलर्ट कॉल मिळू शकतो. दरवाजा उघडा बंद करण्याच्या बाबतीत आता बाजारामध्ये स्मार्ट डोर बेल्स आणि लॉक सुद्धा उपलब्ध आहेत, त्याची सुद्धा मदत तुम्ही घेऊ शकता. या दोन्ही गोष्टी तुम्ही वापरत नसाल तर जीपीएस ट्रॅकरचं वेगळं गॅजेट सुद्धा तुम्ही वापरू शकता, जे फक्त जीपीएस ट्रॅक करण्याचं काम करेल. दिव्यांगांच्या बाबतीत म्हणजे अंध व्यक्तींच्या बाबतीत स्क्रीन रीडर हा एक अत्यंत मदतशीर ठरणारा असा गॅजेटचा प्रकार आहे. आपल्या स्क्रीनवरती काय घडतं आहे याची माहिती आपल्या अंध बांधवांना या स्क्रीन रीडर्सच्या माध्यमातून मिळते, जेणेकरून त्यांना मोबाईल, लॅपटॉप ही उपकरणं अगदी व्यवस्थित वापरता येतात. सहाय्यक तंत्रज्ञानाची ही काही उदाहरणं मी तुम्हाला सांगितली, पण तुम्हाला सुद्धा तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, आजूबाजूच्या सेंटर्समध्ये जर याहूनही काही ॲडव्हान्स्ड गोष्ट मिळत असेल तर ती जरूर शिकून घ्या आणि ती वापरा सुद्धा. श्रोते हो, ज्या प्रकारे राणीने म्हातारपणाची सकारात्मक बाजू समजावून सांगितली आहे ना, त्याच प्रकारे आपणही आपल्या आजूबाजूला अशाच सकारात्मक गोष्टी करूयात.
खरंय लक्ष्मी. सहाय्यक तंत्रज्ञानाविषयी बोलताना मला आणखीन एक गोष्ट लक्षात आली की दिव्यांगजनांच्या क्षमता वाढण्यासाठी त्यांची कृतिशीलता वाढण्यासाठी सुद्धा हे तंत्रज्ञान मदत करतंय.
हम्म. अगदी खरं. आता याची काही उदाहरणच द्यायची झाली श्रोते हो तर ती अशी आहेत की सहाय्यक तंत्रज्ञान म्हणजे काय, जे आपण रोजच वापरतो खरं तर, ज्याच्यामध्ये स्क्रीन रीडर येतो, संचार program, wheelchair, walker, power lift, pencil holder, head tracker, श्रवणयंत्र, या सगळ्या तंत्रज्ञानामुळे ज्येष्ठांना स्वातंत्र्य सुद्धा मिळतं आणि त्यांचं कुठेही येणं जाणं सुद्धा सोपं होतं.
हां हां हम्म हम्म हो ना. जसं मी आधी सांगितलं ना की दिव्यांगजनांना त्यांना शिकण्यासाठी किंवा संवाद साधण्यासाठी, इतरही कामं करण्यासाठी हे तंत्रज्ञान खूप मदत करतंय.
खरंय.
शाळा, कार्यालय आणि घरी सुद्धा अनेक कामांमध्ये या तंत्रज्ञानाची मदत आपल्याला होत असते.
हम्म पण आजोबा, हे तंत्रज्ञान वापरण्यासाठी ज्येष्ठांनी ती कौशल्य विकसित करणं सुद्धा गरजेचं आहे.
खरंय ग, अगदी खरंय. अरे आयुष्य सोपं करायचं असेल तर काहीतरी मेहनत ती केलीच पाहिजे ना.
एकदम करेक्ट.
म्हातारपणाचा रस्ता लहान नाही, बराच लांबचा आहे आणि त्यामुळं ते अवघड होऊ नये असं जर वाटत असेल तर तंत्रज्ञान शिकून घेणं हा सोपा मार्ग आपण निवडला पाहिजे.
हम्म क्या बात है. अगदी साध्या साध्या गोष्टी आहेत बघा. म्हणजे चालण्यासाठी आपण ट्रायपॉड वापरतो, ऐकण्यासाठी श्रवण यंत्र, दातांसाठी कृत्रिम डेंचर्स सुद्धा मिळतात, दृष्टीदोषासाठी चष्मे आहेत, चालण्यासाठी पुन्हा वॉकरही आहे, शौचालयामध्ये असणारे कमोड किंवा कमोड खुर्ची, स्टूल, कमरेसाठीचा किंवा गुडघ्यांसाठीचा बेल्ट, ह्या सगळ्याच साधनांची मदत आपण बिनदिक्कतपणे घेतली पाहिजे.
हो, नक्कीच नक्कीच घेतलीच पाहिजे. राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या अंतर्गत या सगळ्या उपकरणांचं मोफत वितरण होत असतं.
हम्म
जिल्ह्यामध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी यासाठी शिबिराचं आयोजन सुद्धा केलं जातं.
खरंय. श्रोते हो, आता गरज आहे ती आपण पुढे होऊन या सगळ्या योजनांचा लाभ घेण्याची.
सगळ्या योजनांचा अवश्य लाभ घ्या आणि वेगवेगळ्या योजना जाणून घेण्यासाठी ऐकत रहा आपला हा कार्यक्रम ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा.
ध्यास अव्ययचा, सन्मान ज्येष्ठांचा. श्रोते हो, आजचा हा भाग सहाय्यक तंत्रज्ञानाविषयीचा होता. आजची जी ज्येष्ठ मंडळी आहेत ती सगळी माणसांमध्ये राहिलेली मंडळी, पण आता माणसं त्यांच्या त्यांच्या काही कारणांनी आपल्यापासून दूर जात आहेत. माणसांची जागा आता तंत्रज्ञान घेत आहे. पण तरीही आयुष्यातली सकारात्मकता टिकवून ठेवायची असेल तर काळानुरूप आपणही बदललं पाहिजेच. या माणसांविषयी एक छान कविता अशी माझ्या वाचनात आली आहे, ती तुम्हाला ऐकवते. कुणाला आपला कंटाळा येईल इतकं जवळ जाऊ नये, चांगुलपणाचं ओझं वाटेल इतकं चांगलं वागू नये, कुणाला गरज नसेल आपली तिथे रेंगाळत राहू नये, नशिबाने जुळलेली नाती जपावी पण स्वतःहून तोडू नयेत. गोड बोलणं गोड वागणं कुणाला अवघड वाटू नये, जवळपणाचं बंधन होईल इतकं जवळचं होऊच नये.
सहजच विसरून जावं सारं, सल मनात जपू नये, नकोसे होऊ आपण, इतकं आयुष्य जगूच नये. हवे हवेसे असतो तेव्हाच पटकन दूर निघून जावं, आपलं नाव दुसऱ्याच्या ओठी राहील इतकंच करून जावं. कारण जीवनाच्या वाटेवर साथ देतात, मात करतात, हात देतात, घात करतात, तीही असतात माणसं. संधी देतात, संधी साधतात, आदर करतात, भाव खातात, तीही असतात माणसं. वेड लावतात, वेडही करतात, घास भरवतात, घास हिरावतात, तीही असतात माणसं. पाठीशी असतात, पाठ फिरवतात, वाट दाखवतात, वाट लावतात, तीही असतात माणसं. शब्द पाळतात, शब्द फिरवतात, गळ्यात पडतात, गळा कापतात, तीही असतात माणसं. दूर राहतात तरी जवळचीच वाटतात, जवळ राहून देखील परक्यासारखी वागतात, तीही असतात माणसं. नाना प्रकारची अशी नाना माणसं ओळखायची तरी कशी? अहो सारी असतात आपलीच माणसं.
पुन्हा भेटूया एका वेगळ्या माहितीसोबत. नमस्कार.
नमस्कार.
हा तर मंडळी, सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयानं प्रायोजित केलेला कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि नव्वद पॉईंट चार ग्रीन कम्युनिटी रेडिओ निर्मित अटल वयो अभ्युदय योजनेवर आधारित ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा हा विशेष कार्यक्रम आत्ताच आपण ऐकला. ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना केंद्र सरकार राबवत आहे, त्याबद्दलची माहिती घेऊन आपण पुढच्या भागात देखील भेटणार आहोत. आज मात्र आपण इथेच थांबूया. ऐकत रहा नव्वद पॉईंट चार ग्रीन कम्युनिटी रेडिओ. नमस्कार.